नमस्कार मित्रांनो, Luster of educate या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी ज्ञानेश्वरी स्वागत करते. बघा, 23 नोव्हेंबर 2025ला होणाऱ्या महाटीईटी परीक्षेचे हॉल तिकीट प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. त्याचप्रमाणे आता आपल्या हाती 10 ते 12 दिवस राहिले आहेत, तर त्यात तर अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, तर कुठल्याही प्रकारचं गोंधळून न जाता अभ्यासाचं नियोजन कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी थोडक्यात सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग प्रसिद्धी निवेदन पूर्ण बघून घेऊया. तर आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 4 महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदन. शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 परीक्षेचे आयोजन दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आले आहे. तरी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 परीक्षेच्या आयोजनाची कार्यवाही सुरू असून परीक्षेस प्रविष्ट उमेदवार परीक्षार्थ्यांचे परीक्षेचे प्रवेशपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या mahatet.in या अधिकृत संकेतस्थळावर 10/11/2025 ते 23/11/2025 पर्यंत उपलब्ध करून देण्यात आले आहे. म्हणजे तुम्हाला हॉल तिकीट कधीपासून काढता येईल, तर 10 नोव्हेंबरपासून ते 23 नोव्हेंबरपर्यंत असे तुम्हाला 10 ते 12 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे. सर्व उमेदवार व परीक्षार्थ्यांनी प्रवेशपत्राची ऑनलाईन प्रिंट काढून घ्यावी. प्रवेशपत्र विहित मुदतीत प्राप्त करून न घेतल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवार व परीक्षार्थ्यांची राहील, याची नोंद घ्यावी. तर याचा अर्थ काय मित्रांनो, तर तुम्हाला आपलं हॉल तिकीट लवकर काढून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे काही सेंटर मिळालं आहे ते तुम्हाला माहीत होईल आणि त्यानुसार तुम्हाला नियोजन करता येईल. आता आपल्या हाती 10 ते 12 दिवसच राहिलेले आहेत. आजच्या परीक्षा ही वेळेतच होणार आहे, त्यामुळे तुम्ही सगळे तयारच आहात. परंतु तरीही आपण काही जण आता कमी दिवस आहेत, मी कसं करू, आता माझा अभ्यास झाला नाही, आणि प्रत्येकाला हेच वाटते मित्रांनो, तुम्ही कितीही अभ्यास केला असेल तरी तुम्हाला असंच वाटेल की माझा अभ्यास झाला नाही आहे. परीक्षेच्या दिवसापर्यंत आपल्याला असंच वाटतं की आपला अभ्यास झालेला नाही आहे. परंतु जो आता ह्या 10 ते 12 दिवसात आपल्याला अतिशय व्यवस्थित गोंधळून न जाता नियोजन करायचं आहे. मित्रांनो बघा, आता यूट्यूबला तुम्हाला अनेक असे क्लास आहेत की दिवसभर व्हिडिओ टाकणार, तुम्हाला दिवसभर ऑनलाईन शिकवणार, लाईव्ह व्हिडिओ टाकणार, लाईव्ह सेशन घेणार. परंतु मित्रांनो, तुम्हाला ते व्हिडिओ पूर्ण दिवसभर न बघता तुम्ही जो अभ्यास केला आहे, म्हणजे जे काही नोट्स काढले आहेत, जे काही आता आधी वाचलेलं आहे तेच व्यवस्थित वाचायचं आहे, त्याचीच व्यवस्थित रिव्हिजन करायची आहे. एक मिनिटही वेळ न गमावता अभ्यासाचे नियोजन करायचे आणि जे यूट्यूबला व्हिडिओ आहेत ते सुद्धा काही उपयोगीच आहेत. म्हणजे खूप सारे असे व्हिडिओ आहेत की ते आपल्या परीक्षेसाठी उपयोगी असतात. तर ते व्हिडिओ तुम्ही प्रवासामध्ये, त्याचप्रमाणे स्वयंपाक करताना नक्की बघा. आता गोंधळून न जाता अभ्यास जे काही केलं आहे त्याचंच पूर्ण रिव्हिजन करा आणि टेस्ट सोडवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता टेस्ट सोडवण्यावर जास्त भर द्या, तर मग परीक्षा ही वेळेतच होणार आहे. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.